पालघर जिल्ह्यातील वारली चित्रकार रमेश हेंगाडी यांनी आपल्या कलेचा डंका थेट लंडनमध्ये वाजवला आहे. लोककला, लोकवाद्य आणि वारली चित्रशैली जतन करण्यासाठी बांगला नाटक डॉट कॉम आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने लोककलाकारांच्या कलांना प्रोत्साहन देण्यासाठी उपक्रम हाती घेण्यात आला असून त्या अंतर्गत कासा येथील राहणारे कासा बापूगाव येथे राहणारे रमेश यांनी लंडनमध्ये भरवलेल्या प्रदर्शनामध्ये त्यांच्या वारली चित्रांना लंडनवासियांनी भरभरून प्रतिसाद दिला. तर या संदर्भात न्यूज पोलीस रिपोर्टरचे प्रतिनिधी सागर मोर यांनी प्रत्यक्ष रमेश यांशी बातचीत केली आहे. ते काय म्हणाले ते आपण पाहूयात.
ओके. सर, आपल्या चित्रकलेची प्रवासाची सुरुवात कशी झाली?
तसं बघितलं तर मी लहानपणापासूनच ही चित्रकला करतो आहे. सुरुवात माझी चौकापासून झाली. ज्या आपल्या समाजातील ज्या महिला आहेत सवासणी म्हणून त्या चौकी येतात आणि झोल्यारे गाणं गातात. ते गाणं गाऊन आणि चौक लिहिणाऱ्याला सपोर्ट करतात. तिथं मी हजर राहायचो, त्यांना त्याच्यामध्ये इन्वॉल्व व्हायचो आणि जे काही चौकामध्ये करायचे ते फिलिंग करायचं. आणि असे करता करता माझी हे पेंटिंगमध्ये रुची झाली आणि पुढे मग भरपूर काही केलं.
तुम्ही सामाजिक क्षेत्रातही काम करतात, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
मी तसं बघितलं तर ह्या भागामध्ये सुरुवातीपासून आदिवासी एकता परिषदेचा प्रेसिडेंट होतो. त्याच्यानंतर समाजकार्य म्हणजे माझ्या रक्तातच भिनलेलं. मी लहानपणापासून ह्या माझ्या सोशल म्हणजे समाजाविषयी काहीतरी करावं असं जिद्द होती. आणि त्याच्यानंतर कॉलेज जीवनामध्ये असतानासुद्धा मी बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवल्या, ज्या काही वसतिगृहाच्या समस्या असतील किंवा इतर शैक्षणिकमध्ये कॉलेजच्या समस्या असतील.
लंडनमध्ये वारली चित्रकलेचे प्रदर्शन करण्यासाठी संधी कशी मिळाली?
आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक आणि पालघर जिल्हा हा कल्चरल टुरिझम म्हणून डिक्लेअर होत आहे आणि त्याच्यासाठी बांगला नाटक डॉट कॉम म्हणून एक गव्हर्मेंट संलग्न एजन्सी आहे आणि M T D C Maharashtra यांच्या संयुक्त विद्यमानाने मला ही लंडनला वारली पेंटिंगचं प्रदर्शन होण्याची संधी मिळाली. केलं आणि तिथे वर्कशॉप केले, डेमॉन्स्ट्रेशन दिलं आणि लेक्चर केलं. त्याच्यानंतर नवतरुणांना ह्याच्यातून रोजगार कसा उपलब्ध होईल म्हणून प्रयत्न केले. त्याच्याबरोबर छोटे मोठे प्रोडक्शन कसं करता येतील, जे नॅचरल प्रोडक्शन आहे, काही बनवतो आम्ही तर काही रिसायकल वूडचे जे काही एम डी एफ वूड वगैरे आहे त्यापासून बनवतो, जसे की pen stand, poster, mobile stand, tray आणि लॅम्पशेड असे बरेचसे बरेचसे प्रोडक्शन हे आम्ही बनवतो आणि जे मार्केटला किंवा एक्झिबिशनला किंवा एखाद्या मोठ्या शॉपला आम्ही सेल करतो. तर त्याच्यासाठी नवयुवकांचा भरपूर सपोर्ट आहे आणि त्यां त्याची कल आहे काय ही पेंटिंग आपण करायला पाहिजे. आणि आज सुशिक्षित बेकार आहेत, काही कामधंदा नसताना एवढं मोठं पेंटिंग ही संस्कृत पेंटिंगच्या रूपाने संस्कृती आपल्याला मिळालेली आहे. एक तर जतनही त्याचं होईल आणि त्याच्याबरोबर उदरनिर्वाहाचं साधनही बनेल. या हेतूने मी आम्ही इथे कॅम्प वगैरे अटेंड करतो आणि त्या मुलाचे कॅम्पही तयार करतो आणि त्याच्यामध्ये मार्गदर्शन देखील करत असतो.
लंडनमधील प्रेक्षक प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा होता?
पहिले तसं वाटत होतं की म्हणजे बऱ्याच मी जरी जाऊन आलो लंडनला याच्यापूर्वीसुद्धा तरी वाटत होतं की कितपर्यंत लोकांना समजेल का बघतील आणि मला सपोर्ट होईल किंवा पाठिंबा भेटेल. पण नंतर लक्ष बघितल्यानंतर कुतूहलाचाच विषय होता की बऱ्याच जाऊ दोन वेळेस जाऊन आल्यानंतरसुद्धा ही लोकं म्हणजे माहिती असेल नसेल पण ह्या लोकांनी एवढं प्रश्न की ही पेंटिंग काय आहे. हे एक आम्ही त्यांना सांगत होतो की एक एक इंडियन आर्ट आहे आणि इंडियन आर्ट म्हणून ट्रायबल आर्ट आहे आणि महाराष्ट्राची ट्रायबल आर्ट आहे असं आम्ही त्यांना सांगत होतो. आणि ह्याच्यामध्ये जे एक नाविन्यपूर्ण असं होते की ही पेंटिंग पूर्ण नॅचरली, जसं की त्याचा वापर आम्ही माती आणि शेण आणि त्याच्यानंतर तांदळाच्या पिठाने करतो आहे पेंटिंग, असं जर जेव्हा सांगितले तर त्यांच्या त्यांना एक उत्सुकता झाली आणि ते सर्व आमच्याकडून ऐकत होतो ऐकत होते सगळे लोक हे आणि मला सपोर्ट भेटत होता की खूप चांगलं असं.
तरुण कलाकारासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
मी असंच म्हणेन की जरी नोकरी कामधंदा नसेल परंतु आपल्याकडे एक महान संस्कृती आहे आणि ती पेंटिंग. ही पेंटिंग आदिवासी पेंटिंग असल्याकारणाने सर्व समाजाचा ना आणि सर्व कम्युनिटीचा हक्क आहे. तर तुम्ही जरूर ही पेंटिंग शिकावी आणि त्याचं जतन ज देखील जरूर करावं. त्याचबरोबर तुम्ही पेंटिंग शिकत असताना आपली संस्कृती काय याचं भान देखील ठेवलं पाहिजे. नुसते एखाद्या मार्केटसाठी किंवा उदरनिर्वाहासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी या पेंटिंगचा वापर करू नका. तर ती संस्कृती कशी जोपासली जाईल आणि संस्कृतीचा विपरीत अर्थ कुठे निघणार नाही असं काही करू नका. तुम्ही जरूर शिका हे पेंटिंग, जरूर ही संस्कृती पुढे टिकवा, पण ह्याचं जरा भान ठेवा की आपण आपल्या संस्कृतीचा विनियोग किंवा त्याचा दुरुपयोग किंवा त्याचा नतार्थ काही बदल होता कामा नये. कारण की आज आपण तरुण पिढी आहात आणि तरुण पिढीला रोजगार नसताना आपण बेकार अवस्थेमध्ये असतो. ही अवस्था दूर करण्यासाठी माझा एवढाच हेतू आहे की तुम्ही याच्यातून रोजगार निर्माण करू शकणार, रोजगाराबरोबर तुमचं उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने चालू शकेल. आज जगामध्ये ह्या पेंटिंगला मागणी आहे. तुम्ही निश्चितपणे मूळ गाभा जो पेंटिंगचा आहे आणि ह्या संस्कृतीचा आहे हा जर तुम्ही समाजामध्ये हिंडून फिरून राहून जर समजला तर निश्चितच ह्या पेंटिंग ह्या पेंट ह्या पेंटिंगमुळे आपल्याला आपलं जीवन आणि आपली संस्कृती निश्चित तारेल.
News police reporter Sagar More, Dahanu.